शासनाच्या विविध योजनांचा लाभ उठवण्यासाठी खोटी मृत्यू किंवा दिव्यांग प्रमाणपत्र सादर करून तसंच कंत्राटदारांची खोटी प्रमाणपत्र दाखवून शासनाची दिशाभूल करण्याचा प्रकार उघडकीस आलाय. या माध्यमातून 25 जणांनी शासनाच्या विविध योजनांमधून 44,77,000 रुपयांची फसवणूक केल्याबाबत शाहूपुरी पोलिसात गुन्हा नोंद झालाय. शासनाच्या वतीनं बांधकाम कामगारांसाठी विविध योजना सुरू आहेत. या योजनांचा लाभ उठवण्यासाठी अनिल कळके, सुनीता बावडेकर, शुभम तुरंबेकर, रुपाली कोगनुळे, सागर वाघरे, सुनील भराडे, दत्तात्रय मोरबाळे, सुरेश भोई, अतिश दाभोळे, बाळ लोढे यांच्यासह 25 जणांनी खोटी कागदपत्र सादर केली. मार्च 2022 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात खोटी मृत्यू प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र तसंच कंत्राटदार, ठेकेदार, विकासकाची खोटी प्रमाणपत्र सादर केली. त्यातून सुमारे 44,77,000 रुपयांची शासनाची फसवणूक केली आहे. याबाबत सांगलीतील सहाय्यक कामगार आयुक्त रोहित गोरे यांनी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक सागर गुनवरे करत आहेत.